अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ।
जगात जर्मनी आणि भारतात परभणी या प्रचलित म्हणीप्रमाणे परभणीकर नेहमीच कोणत्याही कामात अग्रेसर असतात. उक्त म्हणीप्रमाणेच परभणीच्या चिरपरिचित जो जातपात न बघता मदतीला धावून येतो तो म्हणजे अल खैर फाउंडेशन परभणी. अल खैर या फाउंडेशनचे संस्थापक आणि सदस्य गेल्या वीस तारखेला पंजाबसाठी मदत म्हणून चेकच्या स्वरूपात रक्कम घेऊन रवाना झाले. तेथील विश्वविख्यात शाही इमाम व शेरे पंजाब मौलाना उस्मान साहब लुधियानवी यांची भेट घेऊन परभणीकरांनी जमा केलेली रक्कम चेक स्वरूपात त्यांना दिली. अल खैर फाउंडेशन परभणीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्यांची ही कामगिरी बघून आनंद व्यक्त केला. ही मदत बघून अनेकांचे डोळे पाणावले. अल खैरच्या सदस्यांना फिरोजपूर येथे पाठविले, जिथे आज पण जागोजागी पाणीच पाणी साचलेले आढळून आले. तेथील लोकांचे विस्कळीत झालेले जनजीवन बघून अल खैर फाउंडेशनचे सदस्यांच्या मनात निर्माण झालेल्या वेदनेला पारावार राहिला नाही. तेथील दृश्य पाहून त्यांना खूप दुःख झाले. पण म्हणतात ना, निसर्ग पुढे पर्याय नसतो. मनाला आनंदित करणारी बाब म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख यांचा भाईचारा. सगळ्या समाजातील लोक मदतीला धावून आले आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाज या सगळ्यांचं नेतृत्व करत होता. हे पाहता भारतात अनेक समाज, धर्म असून सुद्धा मदत करणाऱ्यांनी तेथील लोकांचे धर्म, जात, समाज न बघता सर्व अहोरात्र काम करत आहे. खरेच आहे की भारताची ही एखंड एकता, अखंडता बघून मन भरून येते. देव आम्हा सर्व भारतीयांना असेच एक दुसऱ्यासाठी मदत करण्याची व देशात हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, जैन, ईसाई यांची एकता, अखंडता अबाधित ठेवण्याची शक्ती देवो ही प्रार्थना अल खैर फाउंडेशनतर्फे मुफ्ती तल्हा अशरफी, साजिद अन्सारी, अब्दुल रहमान अन्सारी, हाजी जावेद बोघानीसह अल खैर फाउंडेशन परभणीचे सदस्य यांनी केली. परभणीच्या ज्या लोकांनी सढळ हाताने मनाने जी मदत पंजाबसाठी केली ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचविली. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि देखील अल खैर फाउंडेशनने सांगितले आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत ही रहम करने वाला है। तो मेरे साथ इस वक्त परभनी के मुअज़्ज़िज़ हज़रात जो हैं वो मौजूद हैं और वहाँ से अल खैर फाउंडेशन परभनी महाराष्ट्र से पंजाब के सैलाब ज़दगान के लिए माशाअल्लाह नुसरत लेके यहाँ पहुँचे और कल सारा दिन इन हज़रात ने हमारा जो डिस्ट्रिक्ट फ़िरोज़पुर है उसमें जितने इलाकों में पानी आया वहाँ किस अंदाज से काम हो रहा है वहाँ खिदमत अंजाम दे के आए और हमारे उस बेस स्टेशन का भी इन्होंने मुआयना किया जहाँ से लगातार लोगों को सामान, मुख्तलिफ़ चीज़ें, दवाइयाँ और अलग अलग तरह की राहत जो है वो पहुँचाई जा रही है। तो सबसे पहले अल खैर फाउंडेशन के साथ जो जुड़े हुए लोग हैं उनका शुक्रिया कि आपकी इस मोहब्बत से मुल्क में मुसलमान, हिंदू और सिखों में भाईचारा और बढ़ा है और मुसलमान खिदमत के मैदान में एक बार फिर माशाअल्लाह सर फहरिस्त नज़र आ रहे हैं। अल्लाह करीम आप सबको इसी तरह मुल्क और कौम की खिदमत करने की तौफ़ीक़ अता फ़रमाते रहें। आमीन।